संभाजी नाव ना तुझं?
होय साहेब.
तू धर्म बदलतोस, तू धर्म बदलतोस. अरे कातडी सोलवटली, डोळे काढले, शरीराचे तुकडे तुकडे केले ते औरंग्याने माझ्या शंभूराजांचे. प्राण सोडला पण धर्म नाही. अरे आज तुम्ही धर्म बदलाल आणि उद्या हे जातील त्यांच्या त्यांच्या गावाला निघून, आणि इथे धर्माच्या नावाने तुम्ही आम्ही डोकी फोडत बसू एकमेकांची. आज तुम्ही धर्म बदलाल पण उद्या नाही तर परवा चार पिढ्यांनंतर तुमच्या येणाऱ्या कोणत्या तरी पिढीला प्रश्न पडेल की मी नक्की कोण आहे.
माफ करा साहेब.
आणि त्या दिवशी तेच जगाला ओरडून सांगतील की होय, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, हिंदू आहे मी.